श्री गुरुचरित्र अध्याय एकावन्नवा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा सांगितली आम्हासी. म्लेच्छ राजाने श्री गुरुसी नेले होते नगरासी. तेथून आले गाणगा भुवना. पुढील कथा निरूपणा करुणा वचन अमृतघना. श्री गुरुचरित्र आद्यंत. सिद्ध म्हणे एक वस्ता, कथा असे अति विशेषा. एकाच जाती सकळ दोषा, चिंतिले कामे पाविजे. राजाची भेटी घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी. योजना करीती आपल्या मनी, गोप्य राहावे म्हणून या. भक्तजन बोळवीत चिंता करीता ती भूत. श्री गुरु त्यांसी संभोकित राहवती अतिप्रीती. दुःख करीती सकळ जन, लागता ते श्री गुरुचरणा. स्वामी आमुते सोडून केवी जाता येते राया. ऐसे नाना परिविनविती हसते झाले श्री गुरुमूर्ती. संभोकिती अतिप्रीती, न करावी चिंता म्हणून. आम्ही असतो याची ग्रामी, नित्य स्नान अमराच्या संगमी. वसो मठी सदा प्रेमी, गोप्य रूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्यांची प्रत्यक्ष दिसो आम्ही. लौकिक मते अविद्या धर्मी, जातो श्री शैल यात्रेसी. प्रातस्नान कृष्णा तीरी, पंचनदी संगम औदुंबरी. अनुष्ठान बिंदू क्षेत्री, माध्यने तो भीमातटी. संगमी स्नान करुनी, पूजा घेऊ मठी निर्गुणी. चिंता न करा अंतःकरणी, म्हणून सांगती प्रीती करे. जे भक्ती करीती त्यावर आमुची अतिप्रीती. मनोकामना पावे त्वरिती, ध्रुव वाक्य असे आमुचे. कल्पवृक्षाते पूजून यावे आमचे जेत स्थान. पादुका ठेविती निर्गुण, पूजा करावी मनोभावे. संतोष आम्हा प्रती, त्रिवाळा करावी आरती. भक्तजन जे इच्छिती त्वरित भावे परियसी. ऐसे सांगून त्यांसी निघाले स्वामी पर्वतासी. भक्त परतोनी मठासी आले चिंतित मनात. चिंतित निगती मठात, तेथे दिसती श्री गुरुनाथ. लोक झाले विस्मित, म्हणती वस्तू त्रिमूर्ती. दृष्टांत दाखवणे भक्तांसी, पातले आपण श्री पर्वतासी. पाताळ गंगा भितारासी, राहिले स्वामी परियसा. शिष्य ते निरूपिते अवधारा. पुष्पांचे आसन त्वरित करा, जाणे असेल पहिला तीरा. एक वाक्य मल्लिकार्जुनासी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगेमध्ये पवित्र. श्री गुरु शिष्याशी सांगत, जावे तुम्ही ग्रामासी. लौकिक मते आम्ही आहोत, ऐसे दृष्टांती दिसत. भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संभोखोनी उठले श्री गुरु तेथुनी. पुष्पासनी बैसोनी निगे निरोप देती भक्तांची. कन्यागती बृहस्पतीसी, बहुधान्य नाम संवत्सरेसी. सूर्य जात चाले उत्तर दिगंतेसी, संक्रांती कुंभ परियसा. शिशिर ऋतु माघ मासी, असती पक्ष प्रतिपदेसी. शुक्रवारी पुण्य दिवशी श्री गुरुनाथ बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणते शिष्यांसी, जातो आम्ही निज मठासी. पावतो खून तुम्हासी, प्रसाद पुष्पे पाठवू. येथील पुष्पे शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती. पूजा करावी अखंडिती, लक्ष्मी वसो तुमच्या घरी. आणि का सांगेन एक खून, गायनी करावे माझे स्मरण. त्यांच्या घरी मी असे न जाण, गायनी प्रीती बहु मज.
नित्य जे गायन करती त्यावरी माझी अतिप्रीती, त्यांच्या घरी अखंडती आपण असे उदारा. व्याधी नसते त्यांच्या घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी, पुत्र पौत्र श्रेया करी शतायुष्य उदारा. एकते चरित्र माझे जरी अथवा वाचिते जन निरंतरी, लक्ष्मी राहे त्याच्या घरी संदेह न धरावा मानसी. ऐसे सांगून शिष्यांसी श्री गुरु झाले अदृश्यसी, चिंता करती बहुवासी अवली कथा ते गंगेत. ऐशी चिंता करीती थोर तटाकी आले नावेवर, तेही सांगती विचार श्री गुरु आम्ही देखिले म्हणून. शिष्यवर्गाचे मनोहर व्यवस्था सांगती नावेकर, होतो आम्ही पहिले तीर तेथे देखिले मुनीश्वरा. संन्यासी वेश दंड हाती नाम नृसिंह सरस्वती, निरोप तिथला आम्हा प्रती तुम्हा सांगिजे म्हणून. भ्रांतपणे दुःख करिता आम्ही देखील दृष्टांता, जात होतो श्री गुरुनाथ सुवर्ण पादुका त्यांची चरणी. निरोप सांगितला तुम्हासी, जावे आपल्या स्थानासी सुखी असावे वंशवंशी, माझी भक्ती करुनी प्रसाद पुष्पे आलिया. शिष्य गावी काढून या ऐसे आम्हा सांगून या श्री गुरु गेले उधारा. इतके अवसरी प्रसाद पुष्पे आले चारे, मुख्य शिष्य प्रतिकरी काढून घेते उधारी. सिद्ध म्हणे नामधारका शिष्यभूत गुरुनायका, गाणगापुरी असते एका शिष्य गेले आश्रमासी. कृष्ण बाळ सरस्वती उपेंद्र माधव सरस्वती पाठविते आले अतिप्रीती. आपण राहिलो समागमी गृहस्थ धर्मी शिष्यभूत, समस्त आपले घरी नांदत त्रिवर्ग आले स्त्री पर्वता. आपण होता चौथा सागरे नाम सायमदेव, कवीश्वर युग्म पूर्व नंदी नामा नरहरिदेव. पुष्पे घेतली चतुर्वर्गी श्री गुरु प्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण, तिची पुष्प माझे पूजने म्हणून पुष्प दाखविले. धर्म अर्थ काम मोक्ष त्यासी साध्य होते प्रत्यक्ष. महानंद उभय पक्ष पुत्र पौत्री नांदत ऐसे सिद्ध सांगितले नामधारक संतोषले. सकाळ भिष्टे लादले तत्काळिक अवधारा श्री गुरुचरित्र एकता लादले सकाळ भिष्टता या करणे एक समजता श्री गुरुचरित्र कामधेनू. पुत्र पौत्री ज्यासी चाड त्यासी एकता से गोड लक्ष्मीराय खंड श्रवण करे त्या घरी. चतुर्विध पुरुषार्थ लादते श्रवणे परमार्थ श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशवंशी. म्हणून सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा एक मनोहर सकाळ भिष्ट लादे तुम्हा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती सिद्ध नामधारक संवादे श्री गुरु निजानंद गमनम नाम एकपंचाशत्तमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त.